चढलेलं आहे झाड, चिकूच्या झाडावरती. हा, मोठे मोठे आहेत ना, तयार तयार आहेत ते काढ. हा बघ इकडे कुणाल, हा बघ हे.
पुढे बसला.
हां, हा बघ सामने सामने सामनेच तीन आहेत. सांभाळू ना. हां, हे दोन.
आणि हा एक.
हां.
हा बारीक आहे.
नाही, जा जातात पिकं आता, ते टायमिंग झालं आहे त्यांचा चिकूंचा. आणि हा एक पुढे आहे तो.
हम्म.
भरपूर चिकू झालेले आहेत झाडावरती. गणपतीमध्ये थोडा कमी होते, पण आता ते सगळेच मोठे मोठे झालेत म्हणून आपल्याला एकदम भरगच्च दिसतोय ते. आणि बारीक बारीक पण भरपूर आहेत. आता आता हे बघ इकडे तीन आहेत, चार पाच सहा आहेत इकडे. हे बघ इकडे. पण तू येणार कसं?
जा.
हां, हा बघ इथे एक. हां हां, तोंडाच्या सामने बरोबर. हां हां, तोच तो नाही खालती. हां हां हां, तो पण पहिला हात लावला तो पण आहे.
हम्म.
हे बघा, आणि हा पण इकडे पण आहे एक झाड चिकूचा, त्याच्यावरून भरपूर झाले. हे बघा, एकदम घराच्या बाजूला हे लावलेलं आहे. काही वर्षांनी झाडा तोडावा लागेल. हे बघा, एकदम घराच्या बाजूलाच लावलेलं आहे. असते हा. हे इथे हात पोचेल.
पुढं.
हा इथे, इकडे इकडे पुढे एकदम.
हा हा.
हो, नाही पोचणार ना हात?
नाही.
तिकडे आहेत भरपूर रे.
हे वताबिला.
हो,
मोठा माणूस आहे एकदम. पिशवी पण भरली.
ये मग नंतर मग काढू अर्धे.
वास येत आहे का चिकू पिकल्याचा?
<laughs>
माहिती देतो मला.
आता पक्षी वगैरे येतील खायला. डांबक डांबक पक्षी.
जांभूळ.
हम्म.
हे बघा, हे आहे, हे बघा, काली मिरीचं झाड आहे. हे बघा, हे काली मिरी झालेली आहे. हे बघा, काली मिरी, हे बघा काली मिरी झालेली आहेत. अजून कोवली आहे ती, एकच झालेलं आहे. हे बघा कसं दिसतो. विड्याच्या पानांची पानं जशी असतात तशी काली मिरीची पण पानं असतात. हे झाले तो चांगले.
हम्म.
आधी मीटिंगला जाऊया, जाते घेऊन जा. नंतर मीटिंग वगैरे संपली ना की आपण याचा आणि सगळे काढायचे.
हम्म. हम्म. आहेत तेवढं बारीक सुरीक.
हो, मी वरती चढन, नंतर तू चांगला व्हिडिओ बनव.
हम्म.
काय साला मला तुला सांगितलं, मला एक व्हिडिओ पाठवून दे गावचा गुरां.
चालेल. एक हाय, एक झोपीची भेटली व्हिडिओ.
अरे पण तो पाठव पाठवायचा, आता मी बनवू शकतो कसली पण.
कसली व्हिडिओ पण झोपीची?
आता मी आलो आहे गावाला.
झोपीची व्हिडिओ पाठवतो मी तुम्हाला.
हां चालेल, पाठव. हा कुणाल आलसी आहे, त्याला सांगितलं होता गावच्या चांगल्या व्हिडिओ पाठव, ते पण त्या वि कुणालने व्हिडिओ पाठवल्याच नाही.
आता येणार नाही.
<laughs> आता तू दिसणार नाही, आता मी माझ्याकडे कॅमेरा केला आहे. हां
या मग नंतर मीटिंग आता वर.
हो, आता त्याचा दांडा दांडे काढायला लागतील चिकूच्या, म्हणजे चीक निघून जाईल सर्व, नाहीतर सर्व कपड्यांना वगैरे चीक लागेल तो. हे बघा आजूबाजूचा परिसर घराच्या. हे हापूस आंब्याचं झाड आहे. हे संपूर्ण हापूस आंब्याचे एक कंपाऊंड आहे. हे बाजूच्या गावचं आहे, ब्राह्मण, त्याचं कंपाऊंड आहे. इथे घर बंद असल्यामुळं घराची आजूबाजूचा परिसर साफ नाही आहे, स्वच्छ नाही आहे. हे कढीपत्त्याचं झाड आहे. आणि हे आहे अननस. हे अननस अजून झालेच नाहीत, झाले होते ते आम्ही गणपतीमध्ये घेऊन गेलो, आता परत झालेच नाहीत अननस.
हे पाईप नल घेतला बाहेर ते आणि हे पाईप सोडला आहे झाडांसाठी. हे बघा, हे बघा चिकू काढलेत. हे सगळं चिक लागला आहे त्यांना. नंतर मग परत काढू, भरपूर आहेत वरती. नंतर मग परत काढू नाश्ता वगैरे केल्यानंतर. ह्याच्यावरती दोघांवरती पण काढू काढायचे आहेत. आता डिसेंबरमध्येच भरपूर भेटतील. आता कुठला ऑक्टोबर आहे ना, नोव्हेंबर डिसेंबर, हे मेमध्ये मेपर्यंत मे जूनपर्यंत चिकू असतात ते. मेमध्ये आल्यावरती ह्याच्या चिकूवरती झाडावरती पिकलेले भरपूर भेटतात. पण कोणी नेले नाही तर, नाही तर कोण घेऊन गेला तर मग काय भेटत नाही. पण कधी राहिलेले वगैरे आणि झाडावरती पड पिकलेले चिकू एकदम गोड लागतात. एक दिवस खाऊन बघा, झाडावरती चिकू पिकल्या तुम्ही कधी खाल्ला असेल, कारण आम्हाला भरपूर इथे झाडावरती पिकलेले चिकू पडलेले खाली भेटतात, किंवा वरती पण झाडावर वरती चढलो चिकू काढायला तरी पण वरती पिकलेले भेटतात. चला मग मित्रांनो, परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओवरती. आपले व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.